अजूनही पूर्ण होत नाही. ज्या ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येतो, ज्या ठाणे जिल्ह्यातून देशाचा केंद्रीय मंत्री येतो, त्या ठाणे जिल्ह्यातील शहापूरकरांची अशी अवस्था असेल तर इतरांचं. नमस्कार. पृथ्वीवर जलस्रोतांच्या सभोवताली वनस्पती व प्राणी जीवन विकसित झाल्याचे आढळून येते. जगातील न्यूयॉर्क, बीजिंग, मुंबई, कोलकाता हे याचंच उदाहरण. पृथ्वीच्या 510 दशलक्ष चौरस किलोमीटर पृष्ठभागाच्या म्हणजे पृथ्वीचा 70 ते 80% भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे. पृथ्वीवर एकूण 4,88,90,500 अब्ज TMC पाणी आहे. पृथ्वीवर उपलब्ध असणाऱ्या एकूण जलसंपत्तीपैकी 97.24% पाणी महासागरांमध्ये असून ते पिण्यायोग्य नाही. उत्तर व दक्षिण ध्रुवावर हिमनग आणि हिमनद्यांमध्ये 2.14% शुद्ध जलसाठा आहे, परंतु तो वापरता येणे अशक्य आहे. नद्यांमध्ये एकूण पाण्याच्या केवळ 0.001% पाणी आहे, तर गोड्या पाण्याच्या सरोवरात 0.009% पाणी आहे. थोडक्यात मानवाला वापरण्यायोग्य पाण्याचा उपलब्ध साठा केवळ 3,28,290 अब्ज TMC म्हणजेच 0.67% इतके अल्प पाणी उपलब्ध आहे. भारतात भूपृष्ठावरील व भूगर्भातील मिळून एकूण 39,641.9 TMC पाणी असून यापैकी 15,284 TMC म्हणजेच जागतिक तुलनेत 4.66% इतके पाणी मानवी वापरास उपलब्ध आहे. एकूण जागतिक लोकसंख्येपैकी 17% लोकसंख्या भारतात आहे. अतिरिक्त लोकसंख्या, अनियमित व अनिश्चित मान्सून पर्जन्य आणि उपलब्ध पाण्याच्या सुयोग्य व्यवस्थापनाचा अभाव यामुळे देशात तसेच महाराष्ट्रात जलसमस्या गंभीर रूप धारण करीत आहे. महाराष्ट्रात सरासरीनुसार पाऊस झाल्यास प्रतिवर्षी सरासरी 5782.8 TMC म्हणजेच भारताच्या 14.59% पाणी उपलब्ध होते. यापैकी प्रत्यक्ष वापरासाठी 4447.8 TMC म्हणजेच 76.91% म्हणजेच भारताच्या तुलनेत 29.10% पाणी एकट्या महाराष्ट्रात उपलब्ध आहे.
महाराष्ट्रात प्रामुख्याने नैऋत्य व ईशान्य मोसमी वाऱ्यांपासून पाऊस पडतो. राज्याचे वार्षिक सरासरी पर्जन्यमान 1360 मिलीमीटर असले तरी राज्याच्या निरनिराळ्या भागात पडणाऱ्या पावसाचे प्रमाण भिन्न आहे. कोकणात वार्षिक सरासरी 2000 ते 3500 मिमी पाऊस पडत असून मानवी वापरास उपलब्ध असणाऱ्या पाण्यापैकी 4447.8 TMC म्हणजेच 55% 2443 TMC पाणी एकट्या कोकणात उपलब्ध आहे. राज्यात लघु, मध्यम व मोठ्या जलसिंचन प्रकल्पांची संख्या ही 2475 इतकी असून साठवण क्षमता 1323 TMC इतकी आहे. भारतातील एकूण जलसंपत्तीच्या 14.59% पाणी महाराष्ट्रासाठी उपलब्ध आहे. म्हणजे देशाच्या तुलनेत 29.10% वापरण्यायोग्य पाणी एकट्या महाराष्ट्रात उपलब्ध आहे. परंतु असे असले तरी राज्यात वारंवार जलसंकट निर्माण होत असते. राज्यातील 1586 गावे व 4305 वाड्यांना पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष आहे. याउलट इस्रायल सारख्या देशात वार्षिक सरासरी केवळ 4 ते 5 इंच पाऊस पडूनही हा देश केवळ पाण्याच्या योग्य नियोजनामुळे सुजलाम सुफलाम आहे. महाराष्ट्रातील 74 तालुके हे आजही कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त आहेत. एकट्या कोकणात निम्म्यापेक्षा जास्त पाऊस पडतो, त्याच कोकणात येणारा मुख्यमंत्र्यांचा ठाणे जिल्हा आणि त्यातला शहापूर तालुका. ठाण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारा शहापूर तालुका तसा नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण आहे. तालुक्यात तानसा, वैतरणा, भातसा ही प्रचंड मोठी धरणं मुंबईकरांची तहान भागवतात. मात्र हंडाभर पाण्यासाठी इथल्या माता माऊली वणवण भटकताना दिसतात, ही शोकांतिका आहे. अजूनही बहुसंख्य गावपाडे हे तहानलेलेच आहेत. फुगाळे, अगणवाडी, पारदवाडी, नारळवाडी, रानविहीर, कोथळे अशी अनेक नावं घेता येतील, ज्या गावांना पावसाळ्यानंतर टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. धरण उशाला आणि कोरड घशाला हे वाक्य तर जणू ब्रीदच बनलेलं आहे. मोदी सरकारच्या योजनांचा रथ गावागावात फिरत असताना तो अडवून आम्हाला पाणी द्या अशा मागण्या होऊ लागल्या. विकास कोणत्या खुंटीला बांधला जातो की कागदांवर नाचवला जातो हे प्रशासनालाच माहीत, परंतु सामान्य माणूस त्यातून पिळवटून निघताना दिसतो हे सत्य आहे. अनेक पाणी योजना आल्या आणि ठेकेदारांनी त्या लंपासही केल्या.
आता सध्या जलजीवन मिशन नावाची योजना डामडौल करत पुढे चाललेली आहे. योजना जणू काही ठेकेदारांच्या तुंबड्या भरण्यासाठीच बनवली की काय असा प्रश्न पडतो. पाण्याचा स्रोत नसतानाही काही योजना पूर्ण झाल्या आणि नळांखाली पाणी चाललं नाही. अनेक योजनांची कामं तर तात्पुरती मलमपट्टी केली की काय असंच दिसतं. पाणी पुरवठा योजनांच्या समित्या आपल्याच, ठेकेदार आपलेच आणि मार्गदर्शन करणारा प्रशासकीय अधिकारी तर टक्केवारीचा मालक. तेरी भी चूप और मेरी भी चूप अशी अवस्था. बोलणार कोण? राजकारणी राजकारण करतात आणि ठेकेदार तरुणांना पार्ट्या देऊन आपल्या जाळ्यात ओढतात. राजकारणी आणि ठेकेदार ही मिलीभगत सर्वश्रुत आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी दयनीय अवस्था. श्रमजीवी संघटनेने या विरोधात मात्र एल्गार पुकारला आहे. पाणी टंचाईचा सामना करण्या अगोदरच श्रमजीवीचे कार्यकर्ते मात्र सतर्कतेने काम करत आहेत. गावागावात जाऊन जनजागृती करत आहेत. ज्या गावात पाड्यात पाणी योजना मंजूर आहे तिथे सभा घेऊन काम कशा प्रकारे झालं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं जात आहे. पाणी टंचाईमुळे होरपळून निघालेली गावं आजही पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आजही 27 गावं आणि 124 पाडे शहापूरमधील टंचाईग्रस्त आहेत, ज्यांना टँकरने पाणी पुरवठा केला जातो. माणसाच्या मूलभूत गरजांपैकी पाणी ही गरज अजूनही पूर्ण होत नाही. ज्या ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येतो, ज्या ठाणे जिल्ह्यातून देशाचा केंद्रीय मंत्री येतो, त्या ठाणे जिल्ह्यातील शहापूरकरांची अशी अवस्था असेल तर इतरांचं काय याची कल्पना आपल्याला येईल. ज्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण अधिक आहे परंतु नियोजनाचा अभाव, प्रशासनाची अकार्यक्षमता यामुळे लोकांना आजही या पाणी समस्येचा सामना करावा लागत आहे, हे सत्य आहे.
पुढच्या भागात आपण श्रमजीवी संघटनेने जलजीवन मिशनच्या योजनांच्या कामांची केलेली पोलखोल आपण पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.